लागले तोंडाला. हे घे घे आत लवकर येते.
ए भैया, दमाने घे बघ. दमा दमाने दमाने जरा घे. ए भैया, तिथं अंगावर
मागा शिफ्ट लागल त्याला. त्या इकडे सोड.
पाणी काढते बघ निभार.
त्याला भ्या दाखव तोंडानं. त्याला भ्या दाखव, भ्या जाते जाते पळून जाते इकडे.
पाणी काढते.
फडी तर नाग नागपंचमी काढते म्हणून.
पाणी निभार काढ. पाणी निभार काढतंय. काय लागा भैया, निभार पाणी काढते लागा.
घाबरले. सालट निघली ते.
लक्ष करते ते.
जेसीबी कडे लक्ष दे.
पण निभार काढले ना वागण्यानं.
हा.
काय तर नाही.
काढलं ते निभार.
खुर्ची जेसीबी कडे बघायला लागली, इकडे इकडे बघायला.
मानू मानू भैया.
नागपंचमी दिवशी नाग निघालाय त्या जेसीबीचं काम चालू असताना.
होय भैया, काय नाही बाबा, तुझ्या तुझ्याकडे तुझ्याकडे बघते लागा बघ, तुझ्याकडे बघते ती.
थोडं त्याला ते मातीत चेंबल्यामुळे झाले ती.
हा ती
ते काय ते- त्याला काय फन लागला नाही, मातीनं मातीनं दबलंय ती जरा.
बघाले बघाले मालकाकडे बघाले ती. कशा मारू
मारायला नाही असते नागपंचमी.
एवढा बोला.
नागपंचमीचं मारायला नसते.
त्याला त्याला काय
तोंडाला.
तोंड चेंबलं ते.
त्याला सांगितलं मग आयतार बाहेर निघते म्हणतो त्याला नाही. हे मध्ये गोरपण निघते बाहेर. मी नाही म्हणतो गोरपण ती मध्ये गोरपण निघते बाहेर.
काय?
नाही ना, आयतार बाहेर निघते बाबा मध्ये. मी म्हणलं आयतार बाहेर निघते, ती मध्ये गोरपण निघाली बाहेर.
हा
गोरपड कुठं आहे? नाग आहे ते
मग काय मी त्याला ते सांगितलं हो.
नाग आहे म्हणून कळलं.
वर काय
लगेच दिसतंय ते ना.
बरीच पाणी त्याला काढलं, बाहेर पाणी काढून गेलो. तुम्हाला म्हणलं ना मी, तुम्ही बाजूला हो म्हणलं, इथं पण निघते म्हणलं जाय. आणि का कात बघ ती कात कात निघाले अजून कुठं टाकलो कात कात आहे त्याला मार.
मोहर टाकलाय त्याला, मोहर असं जा निघून जाऊ दे.
कसं जाईल की
आता का कात का
डोच डोचलं झाली
तर माग लागेल.
त्या जेसीबीला तेवढं भ्या दावा दिलं म्हणजे मग जाते त्या पंप सगळा जाऊन बसते मग.
अरे अजून सुद्धा पाणी काढलेलं का वाघऱ्या ना. अजून आयता निघालं बरं यात.
हॅलो,
काय अजून आयता निघते बरं यात. यात निघते आयता आई बघ.
हे
आता नाही सगळं झालं.
काय बारीक केली अजून.
त्याचं ध्यान तुझ्याकडे, तुझ्याकडे ध्यान आहे त्याचं.
वाघऱ्या वाघऱ्या बघ वाघऱ्या
जेसीबीकडे ध्यान आहे त्याचं चेंबल्यापासून.
वाघऱ्या वाघऱ्या बोलतो नाही बरं.
ध्यान जेसीबीकडे चेंबल्यापासून ते आहे का?
बघाय वाघऱ्या बघ वाघऱ्या बने बने बघ तुझे कातडे कातडे बरं बघ
लय निवांत झोपल्या.
बरं
पण डोळे केवढा आहे?
कुठं
पलीकडल्या डोळ्याला लागलंय बाबा, पलीकडे डोळे लागले बाबा.
हा
पुढे
हळूहळू मोकळं करायला लागले.
बरं करा धक्का मारून बघू काय मारून बघू
हा
काय
धक्का मारून बघू काय मारून चावाय यावं.
नाही नाही धावतंय कशाला ते त्याला पाळी नाही मागणं त्याला तसला कलर आहे यावं.
मग
ते महादेवा या गळ्यात असतोय तसं.
तुझ्यावर ध्यान केलं त्याने.
काय तर हाय वाटतं.